VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूरमध्ये गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात बाप्पांना निरोप. नवापूर शहर पूर्णपणे भक्तिमय वातावरणात रंगून गेला होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात शहरातील श्री गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांततेत पार पडली. यंदा अनेक गणेश मंडळांनी आकर्षक देखावे, विद्युत रोषणाई आणि लेझर शो मिरवणुकीत सादर केले. मिरवणुकीत तरुण तरुणी, वृद्ध आणि लहान मुलांपासून सगळेच मोठ्या संख्येने सहभागी झाले. सगळेच नाचत गाजत आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत होते. शहराच्या मुख्य मिरवणुकीत श्री मामा गणपतीला निरोप देताना गणपती मंदिराच्या जवळ महाआरतीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. गेले 10 दिवस आपल्यासोबत असलेल्या बाप्पाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. बाप्पाला निरोप देताना थोडं वाईट वाटतंय, पण पुढच्या वर्षी तो येईल या आशेने आम्ही खूप आनंदी आहोत, अशी भावना अनेक भाविकांनी व्यक्त केली. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी मानाच्या दादा आणि मामा गणपतीचे दर्शन घेतले. मिरवणुकीत कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रशासनाने गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था उभी केली होती आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठीही विशेष नियोजन केले होते. भरत माणिकराव गावित परिवारातर्फे मठ्ठा वाटप करण्यात आला, ज्यामुळे गणेश विसर्जन प्रक्रिया अधिक सुरळीत आणि उत्साहात पार पडली. नवापूरकरांनी शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाची सांगता केली व नवापूर परिषद कर्मचाऱ्यांनीही आपली ड्युटी चोख बजावली.